अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र.
काल जी दिल्लीमध्ये घटना झाली त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो. गवई साहेबांवर जो हल्ला झाला हा म्हणजे मला विश्वासच बसत नाही की अशी घटना आपल्या भारतात होऊ शकते, पण ही अतिशय दुर्दैवी घटना आहे. पण ती फक्त घटनेवर थांबत नाही, त्या प्रवृत्तीबद्दलही आपण सगळ्यांनी एक समाज म्हणून त्याची चर्चा केली पाहिजे आणि ही प्रवृत्ती कुठेतरी थांबली पाहिजे. या देशामध्ये स्वातंत्र्य असंख्य लोकांच्या योगदानातून झालेलं आहे. महात्मा गांधींनी या देशाला दिशा दिली, त्याचं नेतृत्व केलं आणि त्यानंतर हा देश भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानाच्या चौकटीतच चालणार, हा कुणाच्या मनमर्जीने चालणार नाही. आणि इतक्या मोठ्या पदावर असा जर हल्ला होत असेल, एक समाज म्हणून, एक भारत म्हणून, हा भारतासाठी एक काळा दिवस आहे आणि त्याचा जाहीर निषेध झाला पाहिजे आणि आपण सगळ्यांनी मिळून जबाबदारी घेतली पाहिजे. मी भारत सरकारशीही पार्लमेंटमध्ये विनंती करणार आहे की भारत सरकारने याची एक चर्चा घडवून आणली पाहिजे पार्लमेंटमध्ये, याचा निषेध झाला पाहिजे, पार्लमेंटमध्ये निषेध झाला पाहिजे आणि चर्चासत्र घेऊन अशा घटना किंवा अशा प्रवृत्तीला ही पुढे जाता कामा नये आणि ही प्रवृत्ती, चुकीची प्रवृत्ती कुठेतरी थांबली पाहिजे.
काही मराठवाड्यात मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली. गृहमंत्री अमित शहा यांचा शिर्डीमध्ये दौरा झाला, परंतु कोणतीही मदतीची घोषणा झाली नाही. उद्या देखील पंतप्रधान मोदी मुंबईमध्ये येत आहे, काय अपेक्षित आहे?
नाही, आमची सातत्याने मागणी आहे की सरसकट कर्जमाफी. मी पहिल्या दिवसापासून, अतिवृष्टी झाल्यापासून विनंती करते महाराष्ट्र सरकारला की या दोन भागात काम करावं लागणार आहे. एक तर तातडीने वसुली बंद करणे, सरसकट कर्जमाफी करणे हा एक भाग झाला आणि दुसरा भाग की सरसकट परत शून्यातून आयुष्य सगळ्यांची उभी करणे, म्हणजे मग शेतीला नवीन कर्ज असेल, लोकांच्या घरा काही ठिकाणी उद्ध्वस्त झाले ती पुन्हा बांधणी करणे, रस्ते तिथे करणे, शाळा करणे, अंगणवाडी करणे आणि त्या गावामध्ये जे 12 बलुतेदार आहेत, शेतकऱ्यांचं तर प्रचंड नुकसान झालंय पण छोटं गावात व्यवसाय करणाऱ्या असंख्य लोकांचंही झालेलं आहे, त्यांनाही आधार देण्याची गरज आहे. त्यामुळे खूप मोठा रिहॅबिलिटेशन म्हणजे एकीकडे पहिली सरसकट कर्जमाफी, त्याच्याबरोबर आता वसुली पूर्ण बंद करणे आणि नवीन कर्ज देऊन पुन्हा आयुष्यात त्यांना उभं करणं, अशा दोन भागांमध्ये सरकारला काम करावं लागणार.
मंत्रिमंडळाची बैठक आज आहे, शेतकऱ्यांना मदत जाहीर होईल का, काय वाटतं तुम्हाला?
आज चॅनल्सवर आलेलं आहे की 15 ते 18 हजार कोटी रुपयाचं पॅकेज काहीतरी सरकार करणार आहे. जर झालं तर त्याचा अर्थातच आम्ही स्वागत करू, पण त्याची अंमलबजावणी त्या शेवटच्या माणसापर्यंत पोहोचावं, त्यामुळे कॅबिनेट होईस्तोवर वाट बघूया.
काही शिवसेना पक्ष आणि धनुष्यबाण चिन्हाबाबत उद्या अंतिम सुनावणी होणार आहे. यामध्ये सर्वोच्च न्यायालयाने तसं जाहीर केलंय, कसं बघताय सगळं?
नाही, ह्या ट्विट आलेला आहे, मी लिस्टिंग अजून पाहिलेलं नाही आहे, त्याच्यामुळे मीही वकिलांना फोन केलेला आहे. किंवा नक्की काय माहिती आहे सुप्रीम कोर्टातून घेऊ, कारण का असीम सरोदेंचं ट्विट आलंय असं मला कळलेलं आहे, पण मी स्वतः लिस्टिंग पाहिलेलं नाही, त्याच्यामुळे मी असीम सरोदेंशी बोलणार आहे आणि मी अनिल देसाईजी वगैरे सगळं हे केसचं बघतो आम्ही, कारण का आमच्या सगळ्या एकत्रच आहेत केसेस, त्यामुळे त्यांच्याशी बोलून मला नक्की कळेल की लिस्टिंग झालंय का.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.